संत नामदेवांचा जन्म आईच्या गर्भातून झाला नव्हता बघा. तो जन्म झाला कसा? नामदेवांची पंढरीच्या पांडुरंगावर अफाट भक्ती होती. एवढी भक्ती मोठी होती की संत नामदेवांना पंढरीच्या पांडुरंगानं 27 वेळा दर्शन दिले बघा प्रत्यक्षात. एवढी मोठी भक्ती अफाट. आणि आज आपण संत नामदेवांचा जन्म झाला कसा ते पाहू. तर बांधवांनो, प्रत्येक जीव हा आईच्या गर्भातून जन्म होतो, परंतु संत नामदेवांचा जन्म आईच्या गर्भातून झाला नव्हता. तो जन्म कसा झाला ह्याची एक रहस्यमय कथा, खरीखुरी कथा, कुठलीही दंतकथा नाही, खरीखुरी कथा आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा चॅनल. तर बांधवांनो, संत नामदेवांचे गाव नरशीबागी नावाचं गाव आहे बघा, मूळ गाव त्यांचे. परंतु वडील दामा शेट्टी ह्यांची सुद्धा अफाट भक्ती होती पांडुरंगावरती. अहो, त्यांच्या घरामध्ये 7 पिढ्यांपासून वारकरी होते बघा. वारकऱ्यांची परंपरा 7 पिढ्यांपासून चालत आलेली होती बघा. त्यांच्या घरात दामा शेट्टीचे वडील हे व्यवसाय करीत होते बघा. पंढरपूरला आले आणि शिंप्याचे व्यवसाय होते, कपडे शिवणं आणि कपडे विकणं. पण पंढरीच्या पांडुरंगावर अफाट भक्ती होती. त्यांना विचार केला की पंढरपूरमधून परत जाण्यापेक्षा भगवंताचं दर्शन रोज होईल, भक्ती होईल आणि व्यवसाय पण होईल, पोट भरेल. ह्या उद्देशाने नामदेवांचे आजोबा त्या ठिकाणी राहायला लागले आणि नंतर दामाशेट्टी हे पुत्र त्यांना प्राप्त झाले. दामाशेट्टी यांचे विवाह गोनाईबरोबर झाला बघा. त्याच ठिकाणी जवळजवळ कल्याणी नावाचं गाव होतं. दामाशेट्टी आणि गोनाई ह्यांची सुद्धा अफाट भक्ती होती पंढरीच्या पांडुरंगावर. नित्यनेम कामावर जायच्या अगोदर भगवंताचे दर्शन घ्यायचे, मगच काम करायचं. असं करता करता बरेच दिवस निघून गेले आणि दामाशेट्टींना पहिली मुलगी झाली बघा. घरामध्ये आनंद आनंद झाला. दिवसामागून दिवस निघून जात होते. दामाशेट्टी आणि गोनाईचे वय भरपूर झाले होते बघा. त्यांना काळजी वाटू लागली, आपल्याला मुलगा पाहिजे, वारकऱ्यांची परंपरा चालवण्यासाठी मुलगा पाहिजे. म्हणून एक दिवस पंढरीच्या पांडुरंगाच्या मंदिरात होते. दोघांनाही पंढरीच्या पांडुरंगाला साकडं घातलं, देवा आम्हाला मुलगा पाहिजे असं देवाला सांगितले बघा. त्यावेळेला दामाशेट्टींची पत्नी बोलली की आपलं वय झालंय, आता कसा मुलगा होणार? दामाशेट्टीने सांगितलं, भगवंताची लीला फार मोठी आहे, कारण ज्यांना पाण्यावरती दगडी तरवलं त्यांना काय अशक्य आहे. अफाट भक्ती केली बघा मुलगा होण्यासाठी. पांडुरंगाला मुलगा व्हावा म्हणून भगवंतासुद्धा ते कळले बघा. क्षीरसागरामध्ये देवाधिदेव विष्णू महादेव शेषावरती आराम करीत बसले होते बघा त्या ठिकाणी. आणि भगवंताच्या मनामध्ये आलं की आता लीला करायची आहे, आपल्याला जन्म घ्यायचे आहे. विष्णुदेवानी उद्धवजी महाराज आणि शुकाचार्य महाराज ह्यांना बोलावून घेतलं आपल्याकडं आणि ते त्या ठिकाणी आले. देवा, कशासाठी आम्हाला बोलवलात? भगवंताने उत्तर दिलं, मी आपले खेळ खेळण्यासाठी बोलवले बघा, आपल्याला पंढरपूरला जायचे आहे भगवंत म्हणाले. आणि पंढरीला जाऊन जन्म घ्यायचा आहे, अवतार घ्यायचा आहे. त्यावेळेला बघा त्या दोन्ही साधूंनी बघा उत्तर दिले की देवा, आम्हाला गर्भवास जाऊन जन्म घेणे फार कठीण वाटतंय, नको ते यातना. देवाधिदेव विष्णुदेवाने सांगितले, तुम्ही घाबरू नका, तुम्हाला आयोनी संभव जन्म देतो बघा. आयोनी संभव म्हणजे आईच्या गर्भाव्यतिरिक्त तुम्हाला जन्म देतो. त्यांना भूमीवरती पाठवलं बघा. खाली शुकाचार्य महाराज आणि उद्धवजी महाराज यांना शिंपल्यामध्ये जन्म घ्यावा लागला. देवाने ते सगळं केलं बघा. शिंपल्यामध्ये त्यांना निर्माण केले, छोटेसे बाळ. आणि जो पहिला शिंपला आहे तो भागीरथीमध्ये पडला आणि दुसरा शिंपला आहे तो भीमरथीमध्ये पडला. अहो, भागीरथी म्हणजे गंगा आणि भीमरथी म्हणजे चंद्रभागा. तर बांधवांनो, गंगेमध्ये पडलेला शिंपला हा मोमिनी जातीच्या एका माणसाला मिळाला, ते म्हणजे संत कबीर. संत कबीर शुकाचार्य बघा. आणि जो दुसरा जो शिंपला आहे तो पडला चंद्रभागेमध्ये, तो उद्धवजी महाराज. आणि त्यावेळेला बघा दामू शेट्टी आंघोळ करायला गेले होते चंद्रभागेत. आंघोळ केल्यानंतर छोटेसे बाळ त्यांना शिंपल्यात बाहेर आलेले पाहिले. अतिशय सुंदर तेजस्वी बाळ दामू शेट्टीने पाहिले. पटकन ते बाळ त्याने उचलले आणि पंढरीच्या पांडुरंगाने आम्हाला बाळ दिलंय, पुत्र दिलंय आम्हाला. पटकन त्याने बाळ पोटाशी कवटाळलं आणि दामू शेट्टी घाईघाईने घरी आले बघा. आपल्या पत्नीला गोणाईला म्हणू लागले, आवाज दिला, बाहेर ये अगं, आपल्याला पंढरीच्या पांडुरंगानं आपली इच्छा पूर्ण केली, आपल्याला बाळ दिले. आणि बांधवांनो, ह्याच बाळाचे नाव नामदेव होते बघा. विचार करा, ते नामदेव महाराज एवढे मोठे संत झाले. नामदेवांची एवढी मोठी भक्ती अफाट होती की पंढरीच्या पांडुरंगाला 27 वेळा दर्शन द्यावे लागले बघा. अहो, जेव म्हटले तर ताटात जेवावे लागायचे, एवढी अफाट भक्ती होती नामदेवांची. अशा प्रकारे बांधवांनो, संत नामदेवांचा जन्म हा आईच्या पोटी झाला नाही तर शिंपल्यातून झाला बघा. अखंड सृष्टीचे मालक यांनी हा जन्म अशा प्रकारे दिला बघा. अहो, नामदेवांची भक्तीची ताकद एवढी मोठी आहे की संत नामदेवांचे अभंग आजही ऐकल्यावर आनंदाचे अश्रू डोळ्यातून येतात बघा. तर बांधवांनो, देव कालही आहे, उद्याही आहे आणि आजही आहे. तर बांधवांनो बघा, भक्ती मोठी पाहिजे. फक्त भक्ती मोठी असेल तर देवापर्यंत पोहोचण्यासाठी भक्ती एकनिष्ठ पाहिजे. तर अशा प्रकारे संत नामदेवांचा जन्म झाला बघा.
ही जर सुंदर अशी कथा संत नामदेवांची आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरे अशी कमेंट करा. जय हिंद, जय भारत.